नमस्कार, आपण पाहत आहे Sangli News. उद्याचे मतदान कोणाला फायद्याचे ठरणार? गेले महिनाभर सुरू असणाऱ्या सांगली लोकसभेचे मतदान उद्या होणार आहे. या मतदानाचे उत्तम नियोजन जिल्हा प्रशासन, पोलीस प्रशासन व निवडणूक आयोगाने केले आहे. उद्या जवळपास 18 लाखांहून अधिक मतदार आपल्या मतदानाचा हक्क बजावणार आहेत. जिल्ह्यात एकूण 2448 मतदान केंद्रांवर मतदान केले जाणार आहे. मतदारसंघातील विविध भागांमध्ये या सर्व मतदानाची जय्यत तयारी करण्यात आली आहे. गेल्या जवळपास 20 दिवसांपासून महायुती, महाविकास आघाडी आणि अपक्ष उमेदवार यांच्यामध्ये जोरदार रस्सीखेच दिसून येत होती. शेवटी मतदार राजा उद्या मतदानास जात असताना कोणत्या निकषांवर मतदान करणार हेही पाहणे महत्त्वाचे असणार आहे. उद्याचा दिवस सांगली जिल्ह्यासाठी निर्णायक ठरणार आहे. सर्वच उमेदवारांनी आपापला प्रचार चांगल्या पद्धतीने करून मतदारांना आकर्षित केले आहे. या सर्व उमेदवारांनी केलेला प्रचार मतदारांना आपलेसे करण्यात कितपत यशस्वी झाला आहे हे उद्या होणाऱ्या मतदानातून समजून येणार आहे. पण सध्या तरी मुख्य लढत ही महायुतीचे संजय पाटील आणि अपक्ष विशाल पाटील यांच्यातच काटेकी टक्कर दिसून येत आहे. त्यामुळे सांगली लोकसभेच्या रणांगणात मोठी रंगत निर्माण झाली आहे. या उमेदवारांचे सर्व कार्यकर्ते रात्रीचा दिवस करून आपल्या उमेदवारास विजयी करण्यात व्यस्त आहेत. तसेच यावर्षी नवमतदार पहिल्यांदाच मतदान करणारे कोणाच्या बाजूने आपला कौल देतात यावरही जय विजय अवलंबून आहे. सांगली न्यूजसाठी विद्याधर कुलकर्णी, विटा.